हाय गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व चांगले असताल. आज मी हा पहिल्यांदा व्हिडिओ बनवला आहे. इथून पहिल्यांचे व्हिडिओ जे पण तुम्ही पाहिलेत माझे, ते व्हिडिओ फकस्त आणि फकस्त शॉर्टच आहेत. आणि त्यामध्ये मी शॉर्टमध्ये व्हिडिओमध्ये एकतर कॉमेडी बनवलेले, एकतर गाण्याचे बनवले आहेत, नाही का? तर तुम्ही ते पाहता व्हिडिओ, त्याला लाईक देता किंवा तेवढे व्ह्यूज पाहून मला खूप अतिशय मनापासून आनंद होतो आहे की मला चला बाबा, आता लोक थोडे तरी रिस्पॉन्स द्यायला लागली आहेत किंवा पाहायला लागली आहेत. पहिल्यांदा एकदम मला असं असं वाटायचं की मी हे व्हिडिओ टाकू की नको, टाकू की नको. तरी पण मी बिनकाळजी म्हणतात ना, म्हणजे असं कोणाची भीती न घेता मी हा पहिल्यांदा व्हिडिओ टाकले टाकायला चालू केले. आणि चालू करता करता जसं मला वाटायला लागले की चला बाबा हे छान आहे किंवा काय आहे, तसं तसं मी हे सर्व व्हिडिओ टाकत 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 गेली वर. मग आता ते व्हिडिओ पाहतात तुम्ही लोक, तर ते व्हिडिओ मला पाहून नाही का की बाबा चला मी तरी चेक केले एकदा दोनदा की चला बाबा आता माझे व्हिडिओ जातात की नाही, की लोक बघतात का नाही, त्या व्हिडिओंना काही रिस्पॉन्स भेटतं की नाही, हे पाहते मी आधीमध्ये. म्हणजे जसं मला टाईम भेटेन तसं, कामाच्या हिशोबावर आहे, तरी पण मी थोडे थोडे बनवते व्हिडिओ नाही का, जसं मला टाईम भेटेन तसं. तर मग मी ते पाहिले तर मला खरंच सांगते गाईज, मला अगदी मनापासून वाटतं की आता मी थोडेफार व्हिडिओ बनवून असे मोठे मोठे नाही का की टाकत जावा किंवा लोकांना असे आवडायला पाहिजे माझे व्हिडिओ, असं मला पण वाटतं. जसं इतर लोकं टाकतात तसं मलाही टाकू वाटतं किंवा ही माझी आवड आहे गाईज. असं नाही की मला काहीतरी पाहिजे किंवा काहीतरी मला हे म्हणजे नाही का लोकांनी फक्त बघितलं पाहिजे किंवा काय काय नाही, पण तसं नाही गाईज. हे मी अगदी मनापासून करते आणि ही माझी आवड आहे. आणि त्यात मी जे काय ॲक्टिंग करते किंवा काय ते तुम्हाला पण आवडती आहे, हे पाहून मला खूप अतिशय मनापासून सांगते मी, खूप चांगलं वाटायला लागले गाईज. आणि चला आता सांगते मी <laughs> मी आज कामाला गेली नाही आहे गाईज. आणि त्यात मी आज उशिरा उठलेली आहे, सुट्टीचा दिवस केलेला आहे आज मी, पूर्ण टोटली सुट्टी कामापासनं. आणि सुट्टी करून मी आज फक्त आराम करणार आहे. काम तर सर्व झालं आहे, फक्त आराम करणार आहे. आणि त्यात मी आज काय झालं आहे गाईज, मी रोज तर पहाटे पाच वाजता उठते. आता मी सध्याला आज पहिल्यांदा उशिरा उठलेली असेल दहा वाजता. दहा वाजता उठून मग मी आंघोळ वगैरे करून नका डोकं बिकं सर्व धुतलेलं आहे गाईज, नाही का, ओलं होतं म्हणून मी आता सोडलेलं आहे डोकं. आणि त्यात काय झालं तर माझी तब्येत पण ठीक नव्हती, तर त्यात मी दवाखान्यात जाऊन आले, औषध गोळ्या घेऊन आले. आणि त्यात मला एकदम कमजोरी आली आणि झाले होतं गाईज, का तर माझा श्रावण महिन्याचा ही आठव.